पूर्वी नारळ म्हणलं की आपल्याला आठवायचा कोकण किनारपट्टा आणि त्याच्यामध्ये नारळ घेतलं जायचं आणि नारळ खाण्याचा भाग हा जो आहे हा पूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये तितकं जास्त आहे. तर मग नारळ आपल्या इकडे येतात का? तर आता तुम्ही जर मी शेतात ज्या उभा आहे हे 40 गाव जळगावमधलं शेत आहे आणि एवढा चांगला जर बाग 40 गावामध्ये येत असेल तर आपल्या महाराष्ट्रात नारळ येतात आहेत. 2 वर्षाच्या जर झाडाची उंची तुम्ही जर बघत असाल तर जवळजवळ 25-30 फुटापर्यंत सुद्धा उंची याची पहिल्यापर्यंत झाली असेल. तर या व्हिडिओमध्ये त्याच्या अडचणी काय, त्याचा फायदा हो काय काय होतो, नारळ इथं विकल्या जाईल का आणि येतं का, या भागात भरपूर बागा आहेत का नारळाचे, का पहिला प्रयोग आहेत, ते शेतकऱ्यांना विचारू. रुळलेल्या वाटावरती कोणीही चालतं, पण नवीन वाट जो करतो त्याला फार महत्त्व असतं आणि भाऊंनी ती वाट तयार करायचं या भागामध्ये आयोजित केलेलं आहे. जळगावमध्ये उष्ण तापमान आहे. नारळ हे आपण आत्तापर्यंत समजत होतो की जास्त आर्द्रता आणि पाण्याचा जास्त भाग आहे त्या ठिकाणी येतात, पण ठिबकवरती सुद्धा नारळ येतात, ते या भाऊंनी या ठिकाणी आणून दाखवलेले आहेत. आता त्याला काही दुसरं सांगायची गरज नाही, शिक्का बसलेला आहे, कारण की ठिबकवरती त्यांचं हे नारळ आहे. जवळजवळ 2 वर्ष त्यांनी नारळ बाग उत्कृष्टपणे जोपासलेली आहे, त्यामुळे जेवढं झाडावर प्रेम केलं तेवढं ते वाढलेलं सुद्धा आहे. तर भाऊंची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम राम. नमस्कार, मी ॲडव्होकेट गौतम झालटे, राहणार हातल्याचा आहे. ॲक्च्युअल राहतो 40 झालं. मी ही बाग जी आहे ही DJ कंपनीची कडून विकत घेतलेली आहे.
याची व्हरायटीचं नाव?
व्हेरायटी नावच आहे DJ.
DJ. बरं, ठीक ठीक,
DJ हे बँगलोरची व्हेरायटी आहे, तिथून मी रोपं मागवली ती.
बरं बरं. तर बरं, किती एकरी किती बसतात ते?
एकरी 25 बाय 25वर लागवड आहे त्याची आणि एक 25 एकरी 70 झाडं बसतात.
25 बाय 25. बरं, 70.
हो.
बरं बरं, 70 झाडामध्ये एक म्हणजे अजून दाट याला करता येणार नाही ना?
नाही नाही, ते त्यांचे हे जे पानं आहेत एकमेकांना जर टच झाली तर ते थोडंसं हे होऊन जातात, बॅक होतात.
बरं, जर एकंदरीत जर समजा 1 एकर लावायचा खर्च जर धरला नारळ सध्या परिस्थितीला तर किती होईल अंदाजन?
एक रोप मिळतं आहे आजच्या त्यांच्या कंपनीचं 650 रुपयाला मिळतं आहे. मी कंपनीची ॲडव्हर्टाईज नाही करत, पण जे आहे ते रिअल रेडी सांगतो आहे.
हो, 650. गड्डे वगैरे करून लावलं होतं?
गड्डे केले ते 3 बाय 3चे गड्डे केले होती, त्याच्यात शेणखत, पालापाचोळा, सुपर फॉस्फेट, निंबोळी पेंट एवढं टाकलेलं होतं.
बर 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 बर.
सेंद्रिय खत टाकलं होतं. हो
जास्त सेंद्रिय खत चांगली गोष्ट आहे टाकणं.
हो हो.
आणि पाण्याचं कसं आहे बरं याचं?
याला पाणी एवढं काही लागत नाही.
लागत नाही?
नाही नाही, एका झाडाला 100 लिटर पाणी लागतं उन्हाळ्यामध्ये.
बर, दररोज?
रोज रोज नाही, 2 दिवस आड पण टाकलं तरी चालतं, काय अडचण नाही.
बर,
पाणी खूप वॉन्टिंग आहे बा, असं काही हे नाही त्याचं.
ठिबक ना बी चालतं, कारण की तुमच्याकडे आले नाही केलेले ठिबकणीचे, म्हणजे जसं लावलं तसं ठिबकवरतीच चालू आहे.
ठिबक नाही चालतं, नाही आळे नाही. हो, ठिबकच बरोबर आहे.
बर
कधी त्याला मोकळं पाणी भरलेलं नाही मी.
बर बर
आत्ता ह्या उन्हाळ्यामध्ये मी 2 लाईनी केल्या फक्त ड्रिपरच्या, आत्तापर्यंत एकच होती.
बर बरं, किती वर्षाचे झाड आहे
ही 2 वर्षाचे झाड आहेत, फक्त 2 वर्षाचे.
फक्त? आणि आणले तेवढं उंची केव्हा होती, किती होती?
त्यावेळेस ती होती साईज एवढी होती फक्त, म्हणजे 2 पानावर.
काय गोष्ट करता, म्हणजे इतकं झाड होतं.
हो,
एवढं झाड होतं, म्हणजे 2 फुटाचं झाड तुम्ही पार 30 फुटापर्यंत नेलं 2 वर्षात.
2-2.5 फूट होती. 2 वर्ष.
काय केलं त्याच्यासाठी, काय केलं?
याला दर 15 दिवसांनी मी कॉपरची फवारणी घ्यायचो आणि एका 15 दिवसांनी दुसऱ्या म्हणजे महिन्यातून 2 फवारणी होत्या.
बर बर
एक कॉपरची आणि एक दुसरी फर्टिलायझरची होती, NPK असेल किंवा मायक्रोन्यूट्रनची असेल ती फवारणी होती.
बर बर बर. तर याच्यात आपले जसं कपाशीचं आपल्या इकडची जी पिकं आहेत, आपली आणि तुमची पिकं सेम आहे.
हो,
तर थ्रिप्स, तुडतुडा, नागाळी किंवा मग तुमचं काय काय आळ्या असतील त्या सगळ्या, लष्कर आळी, तर याच्यावरती काय असा प्रकार जाणवला नाही का?
नाही नाही, आळी वगैरे नव्हती याच्यावरती कधीच.
बर
फक्त आता आता ती हे यायला लागलं, काय म्हणतात त्याला, गेंडा मुंगा,
गेंडा भुंगा.
बर. सोंडभुंगा जो काही त्या तुम्ही इकडे दाखवा जरा भाऊ, ह्या इकडे चमका जरा.
सोंड मुंगा. हो, येस सर,
हां, हे जे आहे तर हे तसं छिद्र दिसतंय तुम्हाला, इथं भुसकट दिसतंय आणि हे सोन्या भुंग्याने केलेलं आहे. आणि वरती त्या तिथं जो मोडलेला पोंगा आहे तो त्याचा आहे. कुठला?
गेंडा,
हा गेंडा सोंडा एकच आहे, ते एवढा मोठा भुंगा असतो तो असंच.
बरोबर आहे.
बर बर. तर जी हुमणी आहे ती हुमणी वेगळी आणि हा पोंग्यातला भुंगा हा वेगळा. याचं प्रजनन जर आळी अवस्था ही उकांड्यात होती, उकांड्यात म्हणजे उकांड्याच्या वर नाही तर ती उकांड्याच्या बुडात होती. जर तुम्ही या आकाराची हुमणी जर बघितली असेल, सगळ्यात जाड अशी हुमणी, तर ती या नारळाच्या पोंग्यातली हुमणी असती. जास्तीत जास्त एका उकांड्यामध्ये जर एक 10-15 जोड जनावर असतील तर एक 10-15 हुमणेच दिसतात, ते जास्त दिसत नाही. पण तो जो भुंगा काळा असतो, ज्याला उलटं झाल्यानंतर सोयीचं होता येत नाही, तो भुंगा त्या पोंग्यात जातो. हुमणीचा भुंगा जात नाही. जातो कुठला तर काळा मोठा सोंड्या भुंगा म्हणतात किंवा मग ते पोंग्यातला भुंगा म्हणतात. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागलं?
आता आपले घाडगे सरांचं मार्गदर्शन घेतलं आणि त्यांनी ते बायोकल्चरचं एक औषध दिलेलं आहे मला, ते स्प्रे केलेलं आहे आणि बायोरिच आणि अल्ट्रासी पण स्प्रे केलं.
बर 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 बर.
याच्यात एक स्प्रे झाला माझा आता, त्याच्याने तो कंट्रोल झाला आहे
सगळ्यात मोठी गोष्ट या झाडाचा कॅन्सर म्हणू आपण, किंवा ह्या झाडाची बाग उद्ध्वस्त करणारा प्रकार म्हणजे तो भुंगा.
भुंगाबर.
भुंग्याशिवाय थ्रिप्स नाही, तुडतुडा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. आणि पाण्याचं नियोजन त्यांनी सांगितलेलं आहे. आता प्रश्न पडला पोंग्यातला भुंगाचं निर्मूलन कसं करायचं, तर याचं उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे. तुमची एकदा ओळख करून द्या.
हां, नमस्कार शेतकरी <clears throat> बंधूंनो, माझं नाव तानाजीराव घाटगे. सेंद्रिय शेतीत मी काम करतो गेले 25 वर्ष. आता इथं जी बाग केली आहे ह्याला काय बाहेरीची अल्ट्रासी चालू करून जास्त दिवस झालेलं नाही आहे, पण एवढ्या कमी वेळामध्ये त्यांच्यामध्ये जे प्रॉब्लेम होते ते सॉल्व्ह झालेत. कारण हे पानं पिवळी पडत होती यांची. आता जी पानामध्ये आले तर ह्याला काय झाले तर एकदम रसरशीत झाले. आणि किती वेळात झाले साहेब तुम्ही सांगा?
जास्त फक्त 4 दिवसात झाली ती सगळे, फक्त ॲक्च्युअली 2 दिवसात झाली, पण 4 दिवसात झाली.
सोडल्यानंतर 4 दिवसामध्ये इतका फरक पडतोय, लक्षात आलं का?
हो, येस,
दुसरी गोष्ट काय झालं, ही पानं जी पिवळी पडतात हे ह्याच्यात किती चेंज झालाय 15 दिवसामध्ये?
हो. याच्यात 15 दिवसामध्ये भरपूर कवर केलं. हे पूर्ण पान असं पिवळं झालेलं होतं, हे पूर्ण पिवळं होतं, हे असं कंट्रोलमध्ये येऊन गेलं आता.
म्हणजे फरक पडायला लागला.
मग साहेब खरी खरी माहिती दे बरं.
हो, खरे खरे.
हां, कारण की तुमचा व्हिडिओ पाहून भरपूर जण हा प्रयोग करतील, तर तुम्ही काय केलं हे सत्य सांगा.
हो, येस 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 येस. हो हो
कशा कशा प्रकारे उपाययोजना केल्या सर?
हां, ह्याला काय करायचं आपणाला, बायोरीच तयार करायचं आहे. 200 लिटर पाणी घ्यायचं एका बॅरलमध्ये, 2 पाट्या देशी घ्यायचं, शेण घ्यायचं, 1 लिटर गोमूत्र घ्यायचं, 2 किलो गूळ घ्यायचा, त्यात 200 मिली बायोरीच टाकायचं. ते तुम्हाला 3 महिने जातं कंटिन्युअस तेच वापरलं तरी. आणि ते तुम्ही ड्रीपनं खालून सोडायचं आहे. फक्त हे करायचं असेल तर आता दरवेळी आपण बाकीच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये बघितलंच, तर त्याप्रमाणे आपणाला हे करायचं आहे. आता इथं महत्त्वाचं काय माहिती आहे का, मला बी जसं साहेब सांगतात अपेक्षेपेक्षा मला पण तो फरक जाणवतोय कमी वेळामध्ये.
हो
दुसरं महत्त्वाचं ह्याच्यामध्ये तुम्हाला एक दिसेल की हा जो हे आलाय, मोहर आलाय, तो फक्त पहिला जो मोहर होता तो गेलेला आहे. हे बघा, हे खाल्लेलं आहे सगळं, हे वाढलाच नाही, कारण खाली ह्याला काय नव्हता, जोर नव्हता.
हां,
आता साहेबांचं म्हणणं आहे की हे जरा मुंगळे लागले त्याला, मुंगळे लागून होत नाही ते, ह्याला खालनं ताकद नव्हती म्हणून प्रॉब्लेम झाला. आणि हे आता काय झालं, हे एकदम फर्स्ट क्लासपैकी आलेलं आहे. आता बघा, ही 2 वर्षात ह्याला मोहर आलाय, हे तर वैशिष्ट्य आहे या झाडाचं. दुसरी गोष्ट, हे सुद्धा आता नवीन कोंब आलेत, 1 2 3 4 कोंब आलेत ह्याला,
5.
5 कोंब आहेत समजा. तर 5 कोंबामुळं तुम्हाला दिसेल ह्याला फळ पण दिसतंय बघा.
हे बाय फळ पकडलं त्याने.
हां, हे फळ बघा, फळ ह्याला दिसतंय एकदम कमी वेळात. मागल्या ह्याला का आलं नाही, झाड वीक होतं. बरं, आपण हे सोडून 15 दिवसच झाले, 15 दिवसात काय काय चेंज झाला असं वाटतंय तुम्हाला साहेब?
हो,
खरोखर सांगा.
याच्यात ग्रीनरी, हो, याच्यात ग्रीनरी खूप आलेली आहे. याच्यात स्टोरेज वाढलं आहे
हां, ग्रीनरी कधी येईल? खाली चांगलं झालं तर.
खाली. हो, खाली चांगलं झालं, त्याच्यामुळे ग्रीनरी आली.
हां,
सरांचं मार्गदर्शन आहेच मला, नेहमी मला फोनवर मार्गदर्शन करत असतात.
याचा भुंग्यासाठी काय करायला पाहिजे?
आता भुंग्यासाठी बाहेरच सोडायचं, लक्षात घ्या.
हो,
वरचा जो गेंड्या भुंगा आहे त्यासाठी बायोकल्चर तयार करा.
हो,
तांदळात तयार करायचं सगळ्यांना माहीत आहे, कळलं का?
हो
4-5 किलो तांदूळ घ्यायचे, शिजवायचे, शिजवताना वीत दीड वीत पाणी ठेवायचं. ते पाणी काय करायचं, शिजत आलं की वरची पेज काढायची, एका 50 लिटरच्या कॅनमध्ये ओतायची, त्यात उकळून गार केलेलं 40 लिटर पाणी टाकायचं, त्यात 200 मिली बायोकल्चर टाकायचं आणि ते तुम्ही ड्रिपनं सोडायचं. 50 लिटर तयार होतं, 1 मिलीचा डोस आहे, 200 लिटरमध्ये 2 लिटर टाकून पाण्याबरोबर सोडायचं, कळलं का?
हो,
जर शक्य असेल तर वरून फवारून पण घ्या,
नाही, फास्ट रिझल्ट कुठून, खालून का वरून?
खालून महत्त्वाचे रिझल्ट मिळतील.
कारण काय?
वरनं तर आहेच, तो विषय नाही. हो का, हे काय माहीत आहे का, ह्या बॅक्टेरिया आहेत, हे खाली सोडलं की पाण्याबरोबर त्याच्या सगळ्या शरीरात जातात, त्याला तोंड लावलं की ते मरतं.
असं साधं गणित आहे, यात काय अवघड आहे असं काय नाही आहे. तुम्हाला परत एक महिनाभरानं आता नवीन दिसणार नाही. आता जे जुनी झालेले आहेत खराब ते काय आपण दुरुस्त करू शकत नाही, पण जे नवीन येईल त्याला हे होणार नाही, कारण झाड पण स्ट्रॉंग होणार आहे, झाडात ताकद येणार आहे. ताकद आली की आपोआप कीड रोग जातं. निसर्गाची व्यवस्था आहे.
बरं, याला रासायनिक खतं टाकायची गरज आहे का?
हां, रासायनिक अजिबात टाकायचं नाही आहे. लक्षात घ्या, NPK आपणाला पाहिजे त्याच्या 8 पटीनं जमिनीमध्ये आहेत. सहजासहजी ह्या पानात सगळं अन्न तयार होतं. आपण काय होतं, हे पानच पिवळी पडतात तुमचे, त्याच्यातलं हरितद्रव्य कमी होतं आणि मग त्यांच्याकडनं अपेक्षा करतो. पानात 97 ते 99% अन्न पानात तयार होतं. 1 ते 3% फक्त खालनं घेतं. युनिव्हर्सिटीचं म्हणणं, माझं म्हणणं 0.1 to 1% घेतं, ज्यादा घेतच नाही. लक्षात आलं का? खरे प्रॉब्लेम खाली आहेत. आता तुम्हाला मी इथं खरे प्रॉब्लेम दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल कसं आहे. अजून एखादं काढा.
सर,
तर हे बघा, ह्याच्या ज्या मुळे आहेत त्या बुरशीमुळे गेलेल्या आहेत, एकदम हे झालेलं आहे. आणि हे जे साईड इफेक्ट मग वरती येतात आणि औषध आपण वरनं मारतो, मग आपणाला हे चांगलं ठेवायचं आहे. तुमच्या तर लिंबूला पण हीच परिस्थिती आहे. निचरा चांगला असणारा पाहिजे.
याला निचरा होणारी जमीन लागते, त्याच्यात चांगलं आहे, पण माझ्या जमिनीत पण चांगलं आलेलं आहे.
ते म्हणून कुदळ आणले असते ना लगेच निघतं.
इतकी चुनखडा आहे
हां, आणते
ते ते घे, ते घे.
25% फक्त,
ते बारक्या घे, बारक्या घे,
खडे चुना की पावडर चुना?
नाही, हे जुनं आहे ते.
खडी चुना आहे.
ते हे बारका घे,
खडे चुना चालतो समजा,
हो हो, चालतं चालतं,
नाही ना जरा काढ खाल ना.
पावडर चुना नाही चालायचा.
पावडर चुना नाही. आणि हे फक्त 25% ना, म्हणजे 100% नाही चुनखडं.
हां, ते
ही 75% चांगली आहे,
ते बारीक काढा. बारीक.
बारीक मुळे घ्या.
25% त्याच्यामुळे मी
ते ते घ्या, ते गेली ना.
आणि मुरुम कितीवर आहे या जमिनीला?
डेअरिंग आहे. मुरुम आहे याच्यावर 7 फुटावर मुरुम आहे.
अजून एखादं काढ.
त्याच्या खालीच आहे.
7.
हो, 7 फुटावर.
बरं, याच्यामुळे किती खोल जातील अंदाजन?
याचे मुळं खोल असे स्प्रेड होतात
ते आहेत, ते ते घ्या, तिथं आहे बघ.
त्याला सोटमुळ नाहीये, त्याला तंतुमुळ आहे.
सूटमुळे, तंतुमुळे. हो,
बरं, आणि उंचीला हे किती वाढेल आणि किती वर्ष चालेल पीक?
हे बघ, हा, त्याच्या खालीच आहे.
हे आता मी पण
हे तुम्ही माहिती तर घेतली असेल तर की त्याच्या अगोदरचे
मोठी मोठी देऊ का सर?
हे नाही,
झाडं किती जुने पाहिले तुम्ही?
हे सगळं खत आहे बरं का सर खाली.
हे 50 वर्षाचं पीक आहे पूर्ण. एक वेळेस लावल्यानंतर 50 वर्षात जगतं.
बघा सर, गौतम भाऊ, हे बघा मुळा बघा ना.
साहेब इकडे या. हे मुळं खालची सुद्धा काय झाले, किती कुजल्यात, एकदमच कुजल्या.
हो,
जाणून घेऊन नारळाचं अर्थशास्त्र. बुटकी नारळाची जात आहे, 2 वर्ष झालेले आहेत. 2 वर्षातच त्यांच्या झाडाला तुरे सुद्धा आलेले आहेत. आणि एका एकरला उत्पन्न किती येईल, त्यांचं जवळजवळ 1000 भर झाडं आहेत आणि 15 एकरची त्यांची लागवड आहे. लागवडीचं अंतर हे 25 बाय 25 आहे.
25.
तर जुजबी माहिती मी अगोदर दिली, अर्थशास्त्राची माहिती आपण त्यांच्याकडून घेऊ. राम राम, एकदा परिचय करून द्या.
राम राम. मी गौतम झालटे, माझी ही नारळाची बाग आहे, 15 एकर आहे.
बर
एकरी 70 झाडं बसलेली आहेत.
बर.
याचा अर्थकारण असं, आता 2 वर्ष झाडं झालीत आणि 2 वर्षामध्ये माझ्या झाडांना नारळ येऊन गेलेले आहेत, म्हणजे फ्लॉवरिंगला आहे.
तिसऱ्या वर्षी सगळ्या झाडाला येईल.
तिसऱ्या वर्षी पूर्ण झाडांना येईल ते.
बर. तर अर्थशास्त्र मला जर सांगायचं ठरलं तर तुम्हाला एका एकरला 600 रुपयाला झाड पडलं ना, 700 रुपये लागवडीत, 700 रुपये, 700 गुणिले 70 झाड.
हो, 700 रुपये.
ठिबक 2 लाईन टाकलेलं आहे, आळं केलेलं नाही, फक्त ठिबकनाच पाणी आहे. दिवसाआड 100 लिटर पाणी या झाडाला दिलं जातं. डीजे किती?
DJ coconut farm.
DJ coconut नावाने ही व्हरायटी आहे. तर एकरी तिसऱ्या वर्षाच्या नंतर, तिसऱ्या चौथ्या पाचव्या वर्षी धरू आपण, त्याचं लाईफ किती?
याला लाईफ आहे 50 वर्ष दिलेलं आहे.
50 वर्ष. तर 50 वर्षामध्ये एक सरासरी मध्यम आयुष्य जर त्याचं पकडलं ते चांगलं तरुणाईचं, तर एका झाडाला तिसऱ्या चौथ्या पाचव्या वर्षी किती फळं निघतील?
हो, एका झाडाला 300 नारळ सांगितले आहेत कंपनी.
300 नारळ.
हो,
तर 300 नारळ होलसेल रेटनी तुमच्याकडून, तुम्ही हातावर विकणार का होलसेल विकणार?
नाही, होलसेलने विकणार इथे जागेवरतीच.
तर किती भाव जाईल, म्हणजे किती रुपयाला? 30 रुपये.
आपण सरासरी 30 रुपये जरी पकडलं एका नारळाची कॉस्ट, तर 300 नारळाची झाली तुमचे 9,000 रुपये.
बर, 9,000. आणि याला 70 जरी झाडं लावले तर 70 झाडामध्ये नारळाची लावायची गरज आहे का?
हो, नारळ नाही नाही नाही, एकाच एकाच आहे.
नर फुलं आणि मादी फुलं एकाच पोंग्यामध्ये असतं. जसं की खजुराचं नसतं, 15 झाडाला एक खजुराचं नर लावावा लागतो, पण याच्यामध्ये प्रत्येक पोंग्यामध्ये नर आणि मादी दोन्ही फुलं एकत्रच असतात आणि त्याचं पोलन हे आपल्या इकडच्या मधमाशाद्वारे चांगल्या प्रकारे होतं.
नाही, तसं नाही होतं.
तर याला आर्द्रतेचा काही रोल आहे का सेटिंग होण्याच्या वेळेस?
नाही नाही, काहीच नाही.
बर
हे बरं, उन्हाळ्यातच लावली होती, 1 मार्चला लावली होती मी.
बर
1 मार्चला म्हणजे लागवड झाली होती मागच्या 2 वर्षापूर्वी आणि काही प्रॉब्लेम आलाच नाही आणि पाणी वगैरे सगळं चाललं होतं, सगळं चाललं होतं.
बर बर
शेड्यूल जे दिले ते कंपनीने ते दिले आणि सरांचं मार्गदर्शन पण लाभलेलं आहे मला, गाडगे सरांचं, त्याच्यामुळे माझी बाग सक्सेस आहे.
बर बर बर. तर आता मर त्यांची झालेली नाहीये आणि खूप प्रेम ते या बागेवर करतात आणि एक 2 वर्षामध्ये झाडांची उंची जवळपास 25-30 फुटापर्यंत सुद्धा त्यांनी घातलेली आहे, 30 फुटापर्यंत. आणि भविष्यात 2 वर्षातच ही वाढ झाली, मुळ्या ग्रोथ व्हायला जरा वेळ लागला असेल, पण यानंतरची वाढ अजून फास्ट होईल, बरोबर ना?
बरोबर,
तर अजून 2 वर्षानंतर तर हे खूप वेगळंच चित्र असेल.
वेगळं
आणि जर एकरी उत्पन्नाचा आकडा जर धरला तर 9,000चं एक झाड गुणिले 70 झाडं तर जवळजवळ 6 लाखाच्या पुढे जाईल.
6 लाखापुढं, 6 लाख.
6 लाखाचा आकडा म्हणजे काही लहान आकडा शेतकऱ्याच्या हिशोबाने नाही आहे, खूप मोठा आकडा आहे. आपण तर फक्त एकरी 1 लाखाची शेती सदर मानतो. एका एकरमधून खर्च वजाता 1 लाख शेतकऱ्याला वाचले तर तो शेतकरी वाईट पाऊल उचलत नाही, तर तो चांगला आनंदाने जगू शकतो. पण नक्कीच अशी शेती करायची म्हणलं परत कमेंट करू नका की भरपूर खर्च लागतो, साहजिकच आहे, खर्च भरपूर लागतो. व्यावसायिक दृष्टी शेती त्यांनी पत्करलेली आहे. जेवढा पैसा लावायचा त्यापेक्षा भरपूर पटीने आणि लॉंग टर्म हा आउटपुट तुम्हाला घ्यायचा आहे, बरोबर.
लॉंग टर्म.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. सविस्तर त्यांचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो नक्कीच आपल्याला जर आवड असेल नारळ बागेची तर तो बघायला हरकत नाही. आणि संजू भाऊ या, संजू भाऊच ना?
हो, संजू.
संजू भाऊ फार चांगलं यांचं शेतीचं काम आहे. नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती, घाटगे साहेबांचं त्यांचं मार्गदर्शन आहे आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी झाडांची ही जोपासना केलेली आहे. त्यांची मोसंबीसुद्धा जवळजवळ 5000 मोसंबी आहे, त्यांची 5000 मोसंबीसुद्धा आहे.
5000 मोसंबी.
मोसंबी, नारळ आणखी बरं, हे दोन पिकावर त्यांचं लक्ष केंद्रित आहे, शेततळं आहे आणि फक्त ठिबकवर पाणी ते देतात.
बस ते दोनच पिकं.
तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. व्यावसायिक शेती ही करायलाच पाहिजे. ज्याच्याकडे पैसा आहे त्यांनी शेतीत भरपूर पैसा लावावा आणि ती एक उद्योग म्हणून, व्यवसाय म्हणून करावा. ठीक आहे, आपण ज्वारी, बाजरी, गहू, कापूस हे प्रत्येकजण करतोच करतो, पण असे सुद्धा उद्दिष्ट ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनी करायला पाहिजे. आणि पैसा असून शेती होत नाही, तर काळजी करून प्रेम लावूनच शेती होती, ते त्यांनी या बागेमध्ये दाखवून दिलं. तर त्यांची आपली शेती आपली प्रयोगशाळेच्या वतीने त्यांना या बागेची त्यांच्या भविष्याच्या दृष्टीने, नारळाच्या दृष्टीने त्यांना आपण शुभेच्छा देऊ आणि थांबू. राम राम.
राम राम.
हो, राम राम संजय भाऊ, राम राम.